नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकामध्ये शेंडे पिवळे पडणे, करपा रोग तसेच मावा, तुडतुडा, थ्रिप्स यासारख्या असंख्य रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्या कांदा पिकामध्ये ढगाळ वातावरणामध्ये राहते, तर त्यावर आपण कशाप्रकारे नियंत्रण मिळवू शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोबतच आपल्याला बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव कांदा पिकामध्ये झालेला हा पाहायला मिळू शकतो. त्यावर आपण कशाप्रकारे नियंत्रण मिळवू शकणार आहोत याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये जर मावा, तुडतुडा, थ्रिप्स किंवा शेंडे पिवळे पडणे, करपा यासारख्या रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये झाला तर निश्चितच आपल्याला कांदा या पिकापासून कमी उत्पादन त्या ठिकाणी आलेलं पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, या सर्व रोगावर नियंत्रण मिळवणे अतिशय महत्त्वाचे आहे, जेणेकरून कांदा या पिकापासून आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन त्या ठिकाणी घेता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व समस्येवर नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कांदा पिकामध्ये फवारणीचे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. त्या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सततचे ढगाळ वातावरण यामुळे बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला कांदा या पिकामध्ये पाहायला मिळतो. जर बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपल्या कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडणे किंवा करपासारखा रोग आपल्याला कांदा पिकामध्ये पाहायला मिळतो. तर या फवारणीमध्ये बुरशीनाशक वापर करत असताना आपण बी एस एफ कंपनीचे मेरिऑन या बुरशीनाशकाचा नक्कीच वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये दोन घटक प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे फ्लुक्सा पायरॉक्साईड आणि दुसरा घटक आहे शेतकरी मित्रांनो पायराक्लोस्ट्रोबिन. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक असलेलं बी एस एफ कंपनीचं मेरिऑन अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला बुरशीजन्य रोगावर नियंत्रण मिळवण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण आठ मिली घेऊन आपल्या कांदा पिकामध्ये फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण याचा एकरी जर विचार केला तर एका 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 एकरामध्ये आपल्याला ऐंशी मिली वापर या मेरिऑनचा करायचा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा कांदा पिकामध्ये मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण कांदा या पिकामध्ये ढगाळ वातावरणामध्ये जर विचार केला तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव या काळामध्ये पाहायला मिळते. तर रस शोषणाऱ्या किडीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण करण्यासाठी या फवारणीमध्ये जबरदस्त कीटकनाशक वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये आपण वापर करत असताना धनुका कंपनीची मीडिया या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये आपण घटक जर पाहिला तर आपल्याला इमिडाक्लोप्रिड हा घटक प्रामुख्याने धनुका कंपनीच्या मीडिया या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण दहा मिली घेऊन आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी फवारणी करू शकता. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या कीटकनाशकाचा आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपल्या कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडणे किंवा करपा रोग जर दिसत असेल, अशा प्रकारे घटक वापर करून आपण शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.